नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwa स्वागत करते. आज आपण आलो आहोत एका खास क्षणाला आणि हे मंगल कार्य आहे अनुष्का आणि आदित्यचं. आणि मला खूप आनंद होतोय की शातीर अशी पण गोड आणि सेक्सी अनुष्का आपल्यासोबत आहे. हाय, कशी आहेस?
हे, मी मस्त. तू कशी आहेस?
मी मस्त. खूप सुंदर दिसतेस. काहीतरी वेगळा लुक आहे रो- रोजपेक्षा तुझा.
Thank you so much. हो हो हो.
काय म्हणणं आहे या लुकबद्दल?
हा हळदी लुक आहे. अ, जे जेच्या हां, जे जेचा हळदी लुक आहे हा.
हळदी लुक
जान्हवी आणि जय जयंतच्या अ, लग्नाचा हळदी लुक आहे हा.
का कसं वाटलं तुला ते हळदी अटेंड करून?
अरे खूप मज्जा येते आम्हाला. असं वाटतं खरंच ल- खरंच अ, लग्न सोहळा सुरू आहे आणि आम्ही एन्जॉय करतो. लिटरली एका पॉईंटला असं होतं की यार शूट करतोय आपण.
<laughs> म्हणजे आल्यापासून बघते की हेक्टिक थोडं वातावरण आहे, बट स्टील तुझ्या चेहऱ्यावरती किती ग्लो आहे, जर कारण काय?
<laughs> काय माहिती नाही.
<laughs>
Maybe I am enjoying it आणि little bit of makeup. <chuckles> So yeah.
Glamorous लुकला makeup लागतो.
Yeah, of course.
<laughs>
Makeup आणि I am enjoying it. So yeah, I am happy.
खूप सुंदर दिसतेस. आणि आता आपलं अ, महासंगम आहे, दोन सिरियल्स एकत्र आल्या आहेत, खूप हेक्टिक स्केड्यूल सुरू आहे, मग तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे एकमेकांसोबतचा?
तू अ, तुला तेच सांगते की अ, असं वाटतच नाही आहे की आम्ही शूट करतोय आणि अ, आम्ही पहिल्यांदी अ, एकत्र म्हणजे एक एकत्र फॅमिली झाल्यात ह्या आणि आम्ही नव्याने सगळे एकमेकांना ओळ म्हणजे ओळख होती आहे आमची.
शूट करता, हां.
तर आम्हाला लिटरली असं वाटतं की लग्न आहे घरामध्ये आणि it's a big fat family आणि आम्ही खूप मज्जा करतो एकत्र. आम्ही सगळेच इव्हेंट्स खूप भारी म्हणजे संगीत, हळदी हे एकत्र एन्जॉय करतो, तर खूप मज्जा येते.
म्हणजे तुम्ही मजा करत करत सगळं सुरू आहे तुमचं.
Exactly, exactly.
अ, आता आधी तुमचा एकच डिरेक्टर होता, आता दीड तासाचा एपिसोड झाल्यामुळे चार चार डिरेक्टर आहे, तुम्हाला चार चार वेगळ्या पद्धतीने कामं करायला मिळतात, त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे?
हां. They are guiding us so well आणि छान या गोष्टीचं वाटतं की प्रत्येक डिरेक्टरकडून अ, काही ना काहीतरी शिकायला मिळतं. सो त्यांच्यासोबत काम करायला मिळतं एकाच प्रोजेक्टमध्ये. सो एक वेगळा अनुभव आहे आणि अ, खूप काही अ, आपण म्हणजे दिवसाच्या एंडिंगला असं छान प्रोडक्टिव्ह फील होतं आहे, क्रिएटिव्ह फील होतं आहे की हां, की आज काहीतरी वेगळं शिकलो आपण.
खूप मस्त. अ, मी आधी तर तुझं काम पाहिलं होतं, त्याच्यामध्ये थोडं तुझं कॅरेक्टर वेगळं होतं आणि आत्ताच्या कॅरेक्टरमध्ये थोडा वेगळेपणा आहे. जेव्हा मी तुझा फर्स्ट शॉट पाहिला होता, तू खूप छान वाटली होती की एक पॉझिटिव्ह गर्ल, आणि सडन तू एक चेंज केलास की एक निगेटिव्ह आणि एक शातीर अशी जशी खेळते हात, मला तो हाताचा सीन खूप आवडला तुझा. <laughs> खूप छान करतेस तू. ते तुला अ, कसं करायला मिळेल किंवा काय तू वेगळं करायचा प्रयत्न केलास?
अ, म्हणजे हे कॅरेक्टरबद्दल की कसं काय म्हणजे?
हां, कॅरेक्टरबद्दल तुझ्या.
या, सो बेसिकली तेच होतं माझं की काहीतरी वेगळं करायचं आहे. त्यात मला पण मज्जा आली पाहिजे, कस लागला पाहिजे की असं आता काय करायचं यार, आता काय करायचं, काहीतरी डिफरंट केलं पाहिजे, कारण प्रेक्षकांना पण छान वाटेल. मला जर करायला छान वाटणार आहे तर प्रेक्षकांना पण बघायला मज्जा वाटली की अरे यार, ही तर साधी भोळी मुलीचा अगोदर कॅरेक्टर केलं आणि आता इतकं ड्रास्टिक ट्रान्झिशन आहे की लिटरली नेगेटिव्ह करते, जे मलाही तसंच झालं होतं की भाई हे काय करतीये, आणि मलाही मज्जा वाटायची कारण Raju sir has helped me a lot. जे काय आत्ता अनुष्काचं कॅरेक्टर आहे ते त्यांच्यामुळेच आहे. त्यांनी ते खूप छान बिल्डअप केलं आहे आणि माझ्यासाठी हा पहिला अनुभव आहे माझा की मी एक निगेटिव्ह करते आहे. म्हणजे स्लो, काय म्हणतात, slow poison kind of a character आहे माझं, की कोणाला कळतच नाही आहे की काय प्रकार आहे हा, इतकी गोड बोलते ती.
हो.
सो या मज्जा येते एक काही ना काहीतरी वर्क करायला मिळतं आहे त्याच्यावरती, की आता काय करू शकते नव्याने. कारण कोणाला सा म्हणजे ते कळूनही नाही द्यायचं आहे. So there are so many things to do. तो छान वाटतं वेगळं काहीतरी रोल करून. आणि फ्युचरमध्ये पण मी असेच रोल्स बघणार आहे की काहीतरी वेगळं असेल मागच्या रोलपासून, काहीतरी हटके करायला मिळेल, ज्यातून मलाही शिकायला मिळेल आणि प्रेक्षकांनाही काहीतरी नवीन बघायला मिळेल.
ह्या तुझ्या पात्रातून खूप नवीन बघायला मिळालं, कारण मी स्वतः शॉक होते की अरे तुझं, अरे आत्ता ही अशी होती ना आणि आता अचानक सडन चेंज कसा काय झाला, आणि मला फार काम आवडलं.
मी एक एक मज्जा सांगते, मला रिअल लाईफमध्ये नाही करायला मिळत नाही, कारण मला करता नाही येत, मी तशी नाही आहे.
<laughs>
तर जरा रिअल लाईफमध्ये करून बघावं, मज्जा वाटते.
म्हणजे स्वतःची हौस इनडिरेक्टली भागून घेतली त्यातून.
कारण मला नाही असं आगाऊपणे वागतायत किंवा काय, पण आता ह्याच्यामध्ये मज्जा वाटते मला करायला.
<laughs> म्हणजे अ, दामिनीचा कॅरेक्टर थोडंसं वेगळं आहे, तुझं थोडंसं वेगळं आहे. आधी वाटलं होतं तू थोडीशी दामिनीसारखी होशील, पण नाही, तू प्रॉपर निगेटिव्ह झालीस.
या
त्यामुळे तो शॉक होता, त्यामुळे ते हेट पण मिळतं. तुला त्या हेटबद्दल काय बोलायचं आहे?
ऑफकोर्स आता मी मागच्या पण काही इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलं की आपण एखादं कॅरेक्टर घेतो तर आपण माइंड प्रिपेअर ठेवतो ह्याच्यासाठी, आणि असंही काही नाही केलं तरी हेट मिळतोच.
हो.
ज्यांना हेट द्यायचं ते देतच राहतात. So me I focused on focus on the positive part as well आणि as well the people who guide me की मॅम तुम्ही हे असं असं करा ना, हे छान वाटेल. तर मला असं वाटतं की हां यार, कारण ते व्ह्युअर्स आहेत आपले आणि वन टू वन त्यांना भेटता नाही येत. सो हे एक माध्यम आहे, इंस्टाग्राम एक माध्यम आहे की त्यातून ते आपल्याला आपल्याशी बोलू शकतात, डी एम करतात, आपल्याला सांगतात as a viewer, as a प्रेक्षक म्हणून की आपल्याला त्यांना बघायला काय छान वाटेल, आणि which is a plus point for us, कारण ते आपल्यापर्यंत पोहोचतं. तर why not improve our self, मला असं वाटतं. So I take it very positively.
खूप भारी की तू पॉझिटिव्हली ती.
आणि ज्यांचा मला म्हणजे नाही आवडत कमेंट, मी काहीच रिॲक्ट नाही करत. कधी कधी असाच मूड झाला माझा, मूड स्विंग, मी त्यांना मग रिप्लाय देते की हां ठीक आहे चल बाय. <laughs> हो, काही निगेटिव्ह कधी कधी असं मूड आलं तर मी देते रिप्लाय त्यांना की अगदीच जरा जास्त झालं, मग त्यांना मी सांगते की नका ना, कशाला उगाचच आपलं तुमचा पण वेळ वाया घालवतो, माझा पण वेळ वाया घालवतो,
<laughs> हे भारी असतं. हे भारी आहे की तू स्वतःहून त्यांना रिप्लाय करते, हे माझं म्हणणं आहे, ठीक आहे तू घे.
तुम्ही का फॉलो करता मग, नका करू.
अ, आता तुझा आणि आदित्यचा साखरपुडा सोहळा आहे आणि याच्यासाठी खूप ग्रँड सगळं काम.
तामझाम किर्लोस्कर स्टाईल होणार आहे ते.
हो, खूप दिसतंय ते आम्हाला, ल- लवकरच प्रेक्षकांना पण दिसेल. बट स्टील तुझ्या मनाची काही धाकधूक आहे की तू फक्त नॉर्मल काहीतरी अजून प्लॅनिंग करेल?
I am very happy. मी संगीतला संगीत म्हणजे या एंगेजमेंटला घेऊन खूप हॅपी आहे. खूप मज्जा येणार आहे तुम्हाला, तुम्ही पण मज्जा कराल.
तुझ्या असं बोलण्यातून कळते मज्जा येणार आहे.
खूप मज्जा येणार आहे.
<laughs>
मी तर खूप हॅपी आहे. मी या एंगेजमेंटला घेऊन खूप एक्सायटेड आहे.
कारण माझ्या सासूने एवढा खर्च केला आहे, एवढं करते ती लाडक्या सुनेसाठी, तो of course I love it.
खूप छान. आणि समज जर पारूला जर काही कळालं, समज हा, पारूला जर काही कळालं आणि ती काही अजून प्लॅनिंग प्लॉटिंग करून तुझ्यावरतीच तुझी अशी म्हणतात बारी फिरवणार असेल तर तुझं काय असेल?
तर मी अनुष्का आहे. <laughs> Let's see काय होतं. कारण मागच्या वेळेस तिने ट्राय केला होता, तुम्ही पाहिलं मी काय केलं ते.
भारी आहे. हो हो.
तो this time also hope my luck works. <laughs>
आम्ही पण तेच चाललंय की आम्हाला मज्जा येणार आहे बघायला की काय नक्की नवीन काहीतरी घडणार आहे आता. जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा आणि तुमचा सगळं साखरपुडा सोहळा याच्यामध्ये खूप तामझाम आहे हे दिसून येत आहे. बट स्टील आता सगळे एकत्र येतात, मग तुमची काही मजा मस्ती सुरू आहे का? एक दोन्ही सिरियलचे एकत्र मिळून कास्टिंग?
हो, आम्ही सतत मज्जाच करत असतो अगं. आम्ही असे रँडमली मस्त चेअर्स आम्ही एकत्र ठेवून आम्ही गप्पा मारतो. काही जण रील्स करत असतात, काही जण काही, आम्ही एकत्र कारमधून येतो, मग खूप गप्पा होतात आमच्या. सो असं चालूच आहे, कारण आम्ही नव्याने भेटतोय ना सगळे एकमेकांना.
हो.
तो आम्हाला प्रत्येकाला अच्छा तू अशी, हे तुला हे आवडतं ते आवडतं सुरूच असतं, कारण नेव्हर एंडिंग गप्पा आहेत त्या. की असं कोणी भेटलं की ओके हाय काय चाललंय,
<laughs> हे सुरू आहे म्हणजे. मग सेटवरती जास्त भुक्कड कोण आहे सगळ्यांमध्ये सध्याच्या ह्याच्यामध्ये?
तू मलाच घे ना, मी भुक्कड आहे.
तू वाटत नाहीये.
आता काय <laughs> काय बोलू मी याच्यावर, काही नाही बोलू शकत.
<laughs>
पण हो, मी भुक्कड आहे, प्रिया भुक्कड आहे, अहिल्या भुक्कड आहे. <laughs> भुक्कड अजून आम्हाला वेगवेगळं ट्राय करायला खूप आवडतं.
सगळेच भुक्कड आहेत
सो आम्ही करतो ट्राय. हां, चालू असतं.
इथे आल्यापासून काय नवीन ट्राय केलंस?
आम्ही सगळंच ट्राय करतोय. काही आत्ता पण आता तुम्ही जेवलात बस यम, मी ट्राय केलं, मज्जा आली.
खूप भारी. तुम्ही अशीच मजा करत राहा आणि हे सगळे असेच आम्हाला बघायला मिळो आणि तुझ्याशी प्लॅनिंग प्लॉटिंग पण बघायला मिळो.
नक्की
मला भारी वाटतं तुझी गप्पा मारून, खूप मजा आली.
मलाही.
आता तू प्रेक्षकांना काय सांगशील?
आतापर्यंत खूप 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 प्रेम दिलं तुम्ही मला, असंच प्रेम देत राहावा माझ्या कॅरेक्टरवरती, जरी ते निगेटिव्ह असलं तरी, आणि paaru या मालिकेवरती सुद्धा. महासंगम सुरू होतोय आजपासून सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान. खूप काही घडणार आहे, मज्जा येणार आहे. जयंत जान्हवीचं लग्न आहे, त्यांच्या लग्नाला नक्की या, माझ्या एंगेजमेंटला नक्की या, कारण माझ्या एंगेजमेंटला तर तुम्हाला मज्जाच येणार आहे, कारण तुम्हाला ट्विस्ट अँड टर्न्स आवडतात आणि मी ते ट्विस्ट अँड टर्न्स घेऊन आलेले आहे. आणि मराठी मनोरंजनला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि प्रेम.